सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी येथे चादर कारखान्याला आग लागून 5 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला आहे.
सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी येथील सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला मध्यरात्री 3च्या सुमारास भीषण आग लागली. आगीची घटना समजताच अग्निशामक दलाचे पथक घटनास्थळी हजर झाले. आग इतकी भीषण होती की मदत कार्य करण्यास अडथळे येत होते. सकाळी 11 पर्यंत 3 जणांचा मृत्यू झाल्याचं अधिकृतरित्या सांगण्यात आलं. त्यानंतर दुपारपर्यंत बचाव कार्य सुरू होतं. कारखान्यात त्यानंतरही 5 ते 6 जण अडकल्याची भीती व्यक्त होत होती. सायंकाळपर्यंत मृतांचा आकडा कळू शकला नाही, परंतु 5 ते 6 जण दगावल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान कारखान्याला लागलेली आग विझवताना महापालिका अग्निशामक दलाचे प्रमुख राकेश साळुंके यांच्या हाताला जखम झाली. आगीवर नियंत्रण आणण्यासाठी NTPC Akkalkot Pandharpur या ठिकाणावरून देखील अग्निशामक दलाच्या यंत्रणांना पाचारण करण्यात आले होते. याबाबत राकेश साळुंके यांनी अधिक माहिती दिली.
सेंट्रल टेक्स्टाईल्स इथे आग लागलेली आहे. तर MIDC हद्दीमध्येच आपलं अग्निशमन केंद्र आहे, त्यामुळे आपण तिथे तत्परता दाखवून सुरुवातीला आपले एक अग्निशमन वाहन इथे आलेलं. आगीचं स्वरूप बघून आपण सगळ्या सोलापूर महानगरपालिकेमधल्या ज्या आपल्या सगळे फायर स्टेशन्स आहेत त्या सगळ्या फायर स्टेशन्सला आपण इन्फॉर्म केलं आणि ते तत्परता दाखवून सर्व गाड्या इथे आल्या. नंतर आम्हाला कळालं की इथे इंजुरीज आहेत किंवा माणसं ट्रॅप झालेली आहेत, फसलेली आहेत. तर सुरुवातीला साईड मार्जिनचा इश्यू जर पाहिला तर तिकडे पत्रे वगैरे टाकलेले, आम्हाला आत जायला चान्स नव्हतं. तर आम्ही शिडीचा वापर करून, लॅडर वापरून वरती 3 जणांना बाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये एक महिला आणि 2 पुरुष असा समावेश आहे. आणि ते करताना आम्ही BS8चा वापर करून धुरामध्ये किंवा आगीमध्ये आपल्याला ज्याचा वापर करावा लागतो, तर असं BS8 वापरून मी आणि माझी टीम आम्ही एकंदरीत 3 व्यक्तींना सुरुवातीला बाहेर काढलं. पण आगीचा लोड एवढा प्रचंड होता की सगळीकडून आम्ही ज्या पत्र्यांवरतून त्यांना रेस्क्यू करत होतो तिथे पण आग पसरली. तर आम्हाला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि तसंच जे कॅज्युअलिटी होती त्यांना पण सुखरूप बाहेर काढण्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं. तर तिन्ही जणांना आम्ही ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल होत्या, प्रायव्हेट म्हणा किंवा पोलिसांच्या गाड्या म्हणा, त्या गाड्यातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं.